नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा समाजशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, समाजशास्त्र या विषयामध्ये इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र या तिन्ही विषयांचा समावेश आहे. त्यात इतिहासाची दोन प्रकरणं विचारले जातील, भूगोलाची दोन प्रकरणं आणि नागरिकशास्त्राचं एक प्रकरण, असं पाच प्रकरणांवर आधारित अभ्यासक्रम आपल्याला या ठिकाणी चाचणीसाठी येणार आहे. साधारणतः पंधरा ऑगस्ट नंतर आपली ही चाचणी असणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही चाचणीच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तीन गुणांसाठी आपल्याला तीन रिकाम्या जागा विचारलेल्या आहेत. इतिहास आणि नागरिकशास्त्रावर आधारित सुरुवातीचे प्रश्न आहेत. बघा, पहिलं, माणसातील कलागुणांचा विकास समाजामुळे होतो. समाजामुळे ही रिकामी जागा आहे, त्या ठिकाणी आपण अंडरलाईन करायची. दुसरं, पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा शहर वसले आहे. रावी ही उत्तर आहे. तिसरं, लक्षद्वीप हा भारतीय बेटांचा समूह अरबी समुद्रात आहे. अरबी समुद्रात हे उत्तर झालं. अशा पद्धतीने तिन्ही गाळल्या जागा आपण पूर्ण केल्यास आपल्याला तीन गुण मिळतील. त्यानंतर ब भाग बघा, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? त्याचं उत्तर आहे हडप्पा संस्कृती ही भारतातील प्राचीन नागरी संस्कृती आहे. पुढचं दोन, मृदांचा वापर कशासाठी केला जातो? उत्तर, मृदांचा वापर ठसा उमटवण्यासाठी केला जातो. तीन, आपल्या मूलभूत गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षितता या आपल्या मूलभूत गरजा आहेत. या पद्धतीने आपण तीनही एका वाक्यात प्रश्नांची उत्तरं लिहिली की आपल्याला तीन गुण मिळतील. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, थोडक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी दोन प्रश्नांची उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायची. बघा, पहिलं, हडप्पा संस्कृतीतील घरांची रचना स्पष्ट करा. त्याचं उत्तर आहे, हडप्पा संस्कृतीतील घरे प्रामुख्याने भाजक्या विटांची होती. काही ठिकाणी कच्च्या विटा व दगडांचा वापर केला जाई. मधोमध चौक व त्याभोवती खोल्या असत. घरांच्या आवारात स्नानगृह व शौचालय, विहिरी असत. अशा पद्धतीने हडप्पा संस्कृतीतील घरांची प्रमुख रचना होती. आपल्याला पेपरमध्ये जेवढी जागा असेल तेवढं उत्तर या ठिकाणी आपण दोन गुणांसाठी लिहायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय उपखंड कोणत्या प्रदेशाला म्हणतात? त्याचं उत्तर आहे दक्षिण आशियातील भारताचा विस्तार आणि त्याचे महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असे म्हणतात. म्हणजेच दक्षिण आशियामध्ये जो भाग येतो त्या भागाला भारतीय उपखंड असं म्हणतात. प्रश्न तिसरा, गरजांचे शारीरिक, मानसिक व भावनिक गरजात वर्गीकरण करा. काही कंसात शब्द दिलेले आहेत, त्याचं वर्गीकरण आपल्याला करायचं आहे. बघा, पहिलं वाचन, अन्न, वस्त्र, विकास साधने, सुरक्षित वाटणे, निवारा, कलांचा विकास. या शब्दांचे आपल्याला शारीरिक गरजा आणि मानसिक गरजांमध्ये वर्गीकरण करायचं आहे. बघा, ते वर्गीकरण या पद्धतीने करायचं. दोन कॉलम आखायचे, शारीरिक गरजा, त्यात लिहायचे अन्न, वस्त्र, निवारा. आणि मानसिक व भावनिक गरजा कोणत्या आहेत? वाचन, विकास साधने, सुरक्षित वाटणे, कलांचा विकास. या पद्धतीने इतिहास आणि नागरिकशास्त्रावर आधारित आपला बारा मार्काचा पेपर हा पूर्ण झालेला आहे. आता आठ गुणांसाठी भूगोलाचे प्रश्न बघा. चौथा प्रश्न भूगोलाचा, एका वाक्यात उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी आपल्याला तीन एका वाक्यात विचारलेले आहेत प्रश्न. ते तिन्ही प्रश्नांची अचूक उत्तरे लिहिली की आपल्याला तीन गुण मिळतील. बघा, पहिला प्रश्न, पृथ्वीगोल म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे पृथ्वीची लहान आकाराची प्रतिकृती म्हणजे पृथ्वीगोल होय. दुसरं, भारतातून कोणते महत्त्वाचे वृत्त जाते? त्याचं उत्तर आहे भारतातून कर्कवृत्त हे महत्त्वाचे वृत्त जाते. तिसरं, द्विमितीय वस्तू म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे लांबी व रुंदी अशा दोन मिती असलेली वस्तू म्हणजे द्विमितीय वस्तू होय. या पद्धतीने आपण हा चौथा प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न बघा, पुढील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. दोन गुणांसाठी. एक, चंद्र त्रिमि त्रिमितीय आहे. दुसरं, रेखावृत्ते एकमेकांना समांतर असतात. अयोग्य. या पद्धतीने दोन्ही विधानं चूक की बरोबर ते आपण लिहायचं आहे आणि दोन गुण मिळवायचे. त्यानंतर ब भाग बघा, तुमच्या परिसरातील कोणत्या ठिकाणांचा अभ्यास करायला आवडेल?
त्या ठिकाणांची नावं लिहायची. एक साखर कारखाना, बाजारपेठ, वाचनालय, बगीचा, धरण या व्यतिरिक्तही ठिकाणं आपण लिहिली तरी चालेल, फक्त ती सार्वजनिक ठिकाणं असायला हवी, म्हणजे आपल्याला क्षेत्रभेटीच्या वेळेस त्यांना प्रश्न विचारता येतील. या ठिकाणांचा क्षेत्रभेटीद्वारे अभ्यास करायला आवडेल. अशा पद्धतीने हा प्रश्न आपण पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या सहामाहीच्या वार्षिक परीक्षेच्या सेकंड चाचणीच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला अवश्य भेट द्या. Thank you.